नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे तीनशे चाळीस वाहनांमधून सहा हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज लाल कांद्याला कमीत कमी सातशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार नऊशे बावन्न रुपये आणि सरासरी एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. त्यामध्ये गोल्टी कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.